नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त का? आज आपण बनवणार आहोत साखर आंबा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे, कारण ही कैरी जास्त आंबट राहत नाही, त्यामुळेच. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, एक कापडच्या सहाय्याने स्वच्छ करून साल काढून किसून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं, त्यामध्ये किसलेली कैरी घालायची आहे. कमी गॅसवर अर्धा तास शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची, इलायची पूड टाकायची. साखर टाकल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तास कैरी आपल्याला पूर्णपणे शिजू द्यायची. जेवढं आपण कैरीला शिजवणार तेवढा आपला साखर आंबा खायला टेस्टी लागणार. बघू शकता तुम्ही, कलर पूर्णपणे चेंज झाला की समजून जायचं आपला साखर आंबा बनून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. एका हवाबंद बरणीमध्ये साखर आंबा छान भरून ठेवायचा आहे. गरमागरम चपाती पराठ्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि उपवासाला सुद्धा चालतो, तुम्ही उपवासाला सुद्धा वापरू शकता. रेसिपी नक्की करून बघा मंडळी, सर्वांना फार आवडेल. आणि तुम्हाला साखर आंबा आवडतो का मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.